अरे लाईट नाही लावली, एक मिनिट लाईट लावते. नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो विषय आहे खूप महत्त्वाचा विषय आहे आणि वारंवार ही एकच कमेंट येते की आपला जो दहावा हप्ता आहे आत्ता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता, मार्चचा नाही, कारण मार्च आणि फेब्रुवारीचे आपल्याला दोन हप्ते हे आपल्याला ऑलरेडी मार्च महिन्यामध्ये आलेले आहेत. तर आपला जो हप-, दहावा हप्ता आहे तो कधी येणार आहे, थोडक्यात सगळ्यांचं असं म्हणणं आहे आणि बऱ्याच चॅनलवरती किंवा बऱ्याच ठिकाणी दाखवले जात आहे आत्ता न्यूज ती, आणि मला कमेंटही आलेले आहेत की दहावा जो मार्च आपल्या एप्रिलचा हप्ता आहे तो जो हप्ता आहे तो तीस मार्चला येणार का, म्हणजे पाडव्यानिमित्त येणार का, गुढीपाडव्यानिमित्त तीस मार्चला तो हप्ता येणार आहे का. तर या संदर्भामध्ये बऱ्याचशा कमेंट आपल्याला आलेल्या आहेत, बऱ्याचशा म्हणजे एवढ्या कमेंट आलेल्या आहेत ना, रोजच कमेंट येत आहेत की मा एप्रिल महिन्याचा हप्ता आम्हाला दहावा आत्ता येणार आहे का मार्च महिन्यामध्ये. आता मला हा विचार पडलेला आहे की जर आपल्याला मार्च आणि फेब्रुवारी दोन हप्ते आपल्याला मार्च महिन्यामध्ये दिलेले आहेत, दिले आहेत का नाही, कोणाकोणाला आला मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता? माझ्या माहितीप्रमाणे सर्वांनाच आलेला आहे. थोडंफार कोणाला आला नसेल तर त्याच्यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ भरपूर शेअर केलेले आहेत. काल पण मी दोन व्हिडिओ शेअर केलेले आहेत त्याच विषयावर, आणि आजही मी सकाळी अन्नपूर्णा योजनेचा एक व्हिडिओ शेअर केलाय, तर तो व्हिडिओ सुद्धा सर्वांनी पहा. नवीन असाल तर चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे सांगावं लागतं, सांगितल्याशिवाय तुम्ही कोणीच करत नाही म्हणून सांगावं लागतं. तर कमेंट काही असतील तर घ्या, नाही तर डायरेक्ट आपण जो दहावा हप्ता आहे त्या मुद्द्यावर बोलायला सुरुवात करूया, कारण कमेंट मग नंतर राहून जातील. जास्त वेळ लाईव्ह घेणार नाहीये, दहा पंधरा मिनिटच लाईव्ह घेणार आहे, बाहेर जायचंय थोडंसं मला, त्यामुळं काही कमेंट असतील तर घेऊ आपण दोन चार, त्याच्यानंतर मग नाही. काय दहावा हप्ता जो आहे तो म्हणजे मला पूर्ण खात्री आहे, ती खात्री अशी आहे की मला वाटत नाही की दहावा हप्ता जो आहे तो तुम्हाला आत्ता मार्चला मिळेल, म्हणजे आपल्या तीस मार्चला मिळेल, कारण का दोन हप्ते आपल्याला ऑलरेडी या महिन्यामध्ये दिलेले आहेत. जय महाराष्ट्र. तर आपल्याला ऑलरेडी दोन हप्ते मार्चमध्ये दिलेत, कुठले फेब्रुवारी आणि मार्चचे दोन हप्ते मिळाले, बरोबर. आता एप्रिलचा हप्ता सुद्धा मार्चमध्ये मिळेल असं सर्व म्हणजे बऱ्याच चॅनलवरती मी पाहिलं आणि तुमच्याही मला कमेंट येत आहेत की ताई खरं आहे का, हप्ता येणार आहे का, दहावा हप्ता येणार आहे का. तर माझ्याकडं आत्ता सध्या तरी या क्षणाला अशी कुठलीही अपडेट नाही की दहावा हप्ता तुम्हाला जो आहे तो तीस मार्चला येईल म्हणून. ॲक्च्युली ह्याचा निधी वगैरे सर्व काही आपल्या अर्थसंकल्पामध्ये आत्ताच जाहीर झालेला आहे एक वर्षासाठी, पण तरी सुद्धा आणखीन तरी म्हणजे मी सर्व सर्च करूनच आत्ता या ठिकाणी लाईव्ह घ्यायला बसलेली आहे. आत्ता तरी या ठिकाणी जेव्हा मी लाईव्ह घेते ना तोपर्यंत तरी मला कुठलाही म्हणजे कुठलाही असा मेसेज नाही किंवा कुठलीही अशी कमेंट आलेली नाही आतापर्यंत किंवा कुठूनही अशी ऑफिशियली माहिती आलेली नाही की दहावा जो हप्ता आहे तो तीस मार्चला येणार आहे, म्हणजे अजून तरी नाही. आणि जर खरंच येणार असेल तर काही ना काही सरकारकडून अगोदर त्याच्यावर ऑफिशियली म्हणजे ऑफिशियली त्याच्यावर माहिती येते की जसं आपल्याला मार्चमध्ये आदितीताईंनी सांगितलं होतं की अगोदर पंधराशे रुपये येतील फेब्रुवारीचा हप्ता आणि नंतर जो आहे तो पंधराशे रुपये येईल तो मार्चचा हप्ता असेल, त्याप्रमाणे त्यांनी जसं सांगितलं तसं हप्ता आलेला आहे. सर्वांना जय महाराष्ट्र. तर सर्वांना फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता जसं सरकारने सांगितलं तसं आला होता, बरोबर. तर आत्ता तरी या क्षणापर्यंत जेव्हा मी लाईव्ह घेते आहे तोपर्यंत कुठलीच अशी ऑफिशियली न्यूज नाही, कुठलीही अशी ऑफिशियली माहिती आली नाही की तुम्हाला तीस मार्चला जो आहे तो आपला गुढीपाडव्यानिमित्त सात दहावा हप्ता मिळणार आहे म्हणून. जर मिळणार असेल तर नक्कीच आपल्याला अगोदर सांगितलं जातं, तुम्हाला माहिती आहे अगोदरच आपल्याला ते अपडेट पण येते आणि मी तुम्हाला सांगतच असते ती अपडेट आपल्याला आल्यानंतर, बरोबर की नाही. मग विनाकारण कुठल्याही अफवांना का तुम्ही बळी पडता मला हे नाही समजत आहे. तुम्ही विनाकारण कुठल्याही अफवांना बळी का पडता मला खरंच समजत नाहीये. आणि तुम्ही कुठले तरी व्हिडिओ पाहता आणि मला कमेंट करून विचारता ताई खरं आहे का हे, खरं आहे का हे आणि खरं आहे का हप्ता येणार आहे का म्हणून, बरोबर ना. आता माझ्याकडे न्यूज आली तर मी तुम्हाला सगळ्यात अगोदर देत असते. मी ऍक्च्युली ह्या मुद्द्यावर बोलणारच नव्हते, पण मला बऱ्याचशा कमेंट आहेत आपल्या युट्यूबला, बऱ्याच महिला विचारत आहेत की ताई दहावा हप्ता कधी येणार आहे, कधी येणार आहे म्हणून, आणि कधी येणार आहे म्हणण्यापेक्षाही तीस मार्चला येणार आहे का असं विचारत आहेत त्या मला. म्हणून मी मला एकदा तुमच्या कानावर घालून टाकावं की सध्या तरी अशी कुठलीही अपडेट आपल्याला आलेली नाही की दहावा हप्ता तीस मार्चला येणार आहे म्हणून, म्हणजे या महिन्यामध्ये. जर आलीच तर आपण देणारच आहोत ना, कशाला काळजी करता. आणि तुमच्या खात्यामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये तर पैसे येणारच आहेत, बरोबर की नाही. दहावा हप्ता जो आहे तो जेव्हा येणार असेल तेव्हा त्याची ऑफिशियली न्यूज येईल. आता ह्याच्यामध्ये दुसरा जो प्रश्न होता, मी थंबनेलला बहुतेक ते टाकलं नाहीये, मी थंबनेलला नंतर टाकेल की एकवीसशे रुपये आपल्याला एप्रिलमध्ये मिळणार आहेत का. आता मला हे नाही समजत आहे, असं कुठंच सरकारने अजून सांगितलेलं नाही, कुठंच, आणि मी पण नाही सांगितलं, ऍक्च्युली मी सुद्धा नाही सांगितलेलं की तुम्हाला एप्रिलला एकवीसशे रुपये मिळणार आहेत म्हणून. असं तुम्हाला कोण सांगितलंय मला नाही माहिती, तुम्ही कुठून ऐकलं तेही मला नाही माहिती, पण मी असं ऑफिशियली अजून कुठंही सांगितलं नाही की तुम्हाला एप्रिलमध्ये जो आहे तो अं, एकवीसशे रुपये हप्ता येणार आहे म्हणून, म्हणजे एक एप्रिलचा जो हप्ता आहे दहावा तो तुम्हाला एकवीसशे रुपये येणार आहे असं मी कुठंच नाही सांगितलेलं. मग तुम्ही असं कुठल्याही अफवा कशाला ऐकता? मी अजून सांगितलंच नाही किंवा अजून सरकारने पण ते सांगितलं नाही. ह्याच्यावरती मी ऑफिशियली एक व्हिडिओ शेअर केलाय. आपल्या मुख्यमंत्री साहेबांची जेव्हा मुलाखत झाली होती त्यांनी सांगितलं होतं त्याच्यामध्ये की जर आम्हा आम्हाला समजा आता तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये जेव्हाही तो निर्णय होईल, जेव्हाही ते जे निर्णय होईल की तुम्हाला आता तेव्हापासून एकवीसशे रुपये द्यायचेत, तर त्याच्या अगोदर एक महिना सांगणार आहेत ते की पुढच्या महिन्यापासून एकवीसशे रुपये येतील. म्हणजे जेव्हाही तो निर्णय होईल त्याच्यावर सध्या काम चालू आहे असं त्यांचं म्हणणं आहे की काम चालू आहे. जेव्हा ते काम पूर्ण होईल एकवीसशे रुपये तुम्हाला दिले जातील. आणि ही कुठलीही योजना ही पाच वर्षासाठी असते आणि तसंच ही पण योजना पाच वर्षासाठी आहे. आलं का लक्षात? त्यामुळे या योजनेमध्ये पाच वर्षामध्ये बरेचसे अपडेट पण येतील, बरेचसे बदलही होतील, खूप काही माहिती आपल्यापर्यंत येईल, एकवीसशे रुपयाची माहिती सुद्धा आपल्यापर्यंत येईल आणि आपण सांगणारच आहोत. तुम्हाला माहिती आहे ना, आपण सांगत असतो. ह्याच्यावर मी ऑलरेडी तुम्हाला एक व्हिडिओ दिले, एक नाही मी दोन तीन व्हिडिओ शेअर केले असतील की एकवीसशे रुपये कधी येणार आहेत. तर आत्ता तर सध्या आत्ता एकवीसशे रुपयाची कुठलीही ऑफिशियली न्यूज आली नाही, कधी येणार आहेत, बरोबर. जेव्हा यायचे असतील ते तेव्हा त्यांचा निर्णय होईल, तेव्हा आपल्याला सांगितलं जाईल, तेव्हा आपण तुम्हाला सांगू, बरोबर. हा मुद्दा पहिला क्लिअर झाला. दुसरा मुद्दा, एप्रिलचा जो दहावा हप्ता आहे तो तीस मार्चला येणार आहे का? तर अजून तरी नाही येणार, अजून तरी हप्ता येणार. मी सांगितलंय ऑलरेडी, दोन्ही प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, नाही मिळणार. एकवीसशे रुपये हप्ता एप्रिलमध्ये मिळणार नाही. जेव्हा मिळणार असेल सरकार अगोदर सांगेल, त्याच्यावर तुम्हाला आपणही माहिती सांगणार आहोत, त्यामुळे मिळणार मिळणार नाहीये. दुसरं म्हणजे तीस मार्चचा जो तुम्ही बोलताय ना, तर तीस मार्चला सुद्धा ऑफिशियली सरकारकडून न्यूज आली नाही की तुम्हाला हप्ता मिळणार आहे म्हणून. म्हणजे पंधराशे रुपये, एकवीसशे सोडून द्या, पंधराशे रुपये पण तुम्हाला पाडव्याला मिळणार आहेत का नाही तीस मार्चला, याची ऑफिशियली अजून तरी न्यूज आलेली नाही. आणि मला असं वाटतंय की जेवढं मला समजतंय किंवा जेवढी मला माहिती आहे, आपल्याला याच महिन्यामध्ये दोन हप्ते वितरण झालेले आहेत आणि जर समजा एप्रिलचा हप्ता अगोदर येणार असेल तर सरकार आपल्याला अगोदर सांगेल ना, जेव्हा सांगेल तेव्हा तुम्हाला आम्ही सांगणारच आहे, बरोबर की नाही. त्याच्यामुळे काळजी करू नका, कुठल्याही अफवांना बळी पडू नका. जे काही हप्त्याचं वितरण आहे त्याचं जेव्हाही वितरण होईल, म्हणजे साधारण आपल्याला आठ दिवस अगोदरच समजतं. समजा आता आठ दिवसाच्या अगोदर आपल्याला समजतं की बाबा या तारखेला वितरण होणार आहे, म्हणजे दहाव्या हप्त्याचं वितरण होईल, हे आपल्याला आठ दिवस अगोदर समजतं, हे तुम्हाला माहितीच आहे. तरी तुम्ही वेळोवेळी मला कमेंट करून विचारत असता की ताई दहावा हप्ता आता येणार आहे का, येणार आहे का. खूप कमेंट होत्या, एवढ्या कमेंट होत्या ना, मी ऍक्च्युली ह्या मुद्द्यावर बोलणार पण नव्हते, पण मला बऱ्याचशा कमेंट आल्या, म्हणून मी म्हणलं की चला जाऊ द्या, आपण ह्या विषयावर एकदा बोलून टाकू, म्हणजे कसं तुमचंही कन्फ्युजन कुठंतरी कमी होईल आणि तुम्ही जे चुकीच्या म्हणजे नाही का अफवांना बळी पडतात ते पण तुम्ही कुठं पडणार नाही बळी. म्हणून मी म्हणलं चला आपण ही माहिती सांगून देऊ. एकवीसशे रुपयाचं सांगितलं, क्लिअर झालं एकवीसशे रुपयाचा, आता इथं कुठंच डाऊट नाही. आणि पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे एप्रिलचा तीस मार्चला जो येणार तुम्ही बोलताय, तिथं पण काहीच डाऊट नाही. सध्या तरी अशी कुठं ऑफिशियल न्यूज आली नाही की हप्ता येणार आहे. आणि मला तर वाटतं की येणार नव्याण्णव टक्के तर खात्रीशीर माहिती आहे की येणार नाहीये. एक टक्का जर कुठं बाकी असेल तर सरकार आपल्याला सांगेल. अजून तरी कुठलीच माहिती आलेली नाही याच्यावर. आलं लक्षात तुमच्या? जेव्हा येणार असेल तेव्हा मी तुम्हाला सांगणार आहे, काळजी करू नका. आणि ह्या महिन्यात तीन हजार मिळाले आहेत, लगेच तुम्ही एप्रिलच्या हप्त्याचं पण विचारताय दहावा हप्ता. म्हणजे मला अशा कमेंट आहेत ना जवळपास एप्रिलचं जे वितरण झालं ना बारा तारखेपासून, तेव्हापासून कमेंट आहेत मला की एप्रिल सॉरी मार्चचं मार्च आणि फेब्रुवारीचं जे वितरण झालं ना बारा तारखेला ह्या महिन्यात मार्चमध्ये, तेव्हापासून मला कमेंट आहेत, ताई दहावा हप्ता कधी येणार, दहावा हप्ता कधी येणार, मार्चमध्ये येणार का, मार्चमध्ये येणार का. म्हणजे बघा ना, हे दोन हप्ते घेतले तरी आणखीन पुढच्या हप्त्याचं पण विचारत आहेत ॲडव्हान्समध्ये. किती अवघड आहे ना. प्रत्येक योजनेचं ज्या त्या महिन्या महिन्यामध्ये जे आहे ना ते वितरण होतच. एखादा महिना इकडं तिकडं होईल, आठ पंधरा दिवस इकडं तिकडं होईल, त्यात काही वाद नाही. पण आपल्याला दोन दोन महिन्याचं वितरण एकाच महिन्यामध्ये केलं गेलं, ह्या महिन्यात पण तसंच केलंय. काळजी करू नका, दहावा हप्ता सुद्धा तुम्हाला येणार आहे. ह्याच्यावर आता काही कमेंट असतील तर अवश्य कमेंट करा. बाकी ह्याच्यामध्ये कमेंट करण्यासारखं काही नाहीच आहे, पण तरी पण तुम्हाला अजून काही वाटत असेल तर कमेंट करा. ह्याच्यावर उद्या आपण लाईव्ह घेऊ किंवा मग व्हिडिओ शेअर करूया. बाकी मी ऑलरेडी दोन तीन व्हिडिओ शेअर केले कालपासून, ते व्हिडिओ पहा, खूप महत्त्वाचे आहेत. आणि दोन व्हिडिओ माझे जे कालचे आहेत ना ते लाईव्ह आहेत. लाईव्ह लाईव्ह म्हणजे असे आहेत की मला फोन आले होते, त्या ताईंचं काम झालं, मी त्यांना सांगितलं असं करा ना, त्यांनी तसं केलं, त्यांचं काम झालेलं आहे. त्यामुळं ते दोन व्हिडिओ शेअर केले. अन्नपूर्णा योजनेचा पण व्हिडिओ शेअर केला, तो सुद्धा व्हिडिओ पहा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो पण अन्नपूर्णा योजनेचा. त्याच्यामध्ये काही अजून माहिती असेल तर उद्या आपण अन्नपूर्णा योजनेवर लाईव्ह घेऊया. एकदा तुम्ही ते कमेंट करा, म्हणजे तुम्ही कमेंट केलात ना की मग मला समजतं की मग त्या विषयावर आपल्याला बोलायचं आहे म्हणून. तर उद्या मी अन्नपूर्णा वाटलंच तर अन्नपूर्णा गॅस योजनेवर लाईव्ह घेते. मग तुमचे काय प्रश्न असतील तुम्ही तिथं मला प्रश्न विचारू शकता. जर काही प्रश्न असतील अन्नपूर्णा गॅस योजनेवर तर अवश्य मला विचारू शकता. नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. हे तुम्हाला मला वारंवार सांगाय सांगावं लागतंय, सांगितल्याशिवाय तुम्ही करत नाही. माहीत नाही, तुम्ही व्हिडिओ पाहता, माहिती घेता, प्रश्न पण विचारता, पण तरी सबस्क्राईब नाही करत, लाईक नाही करत आणि शेअर पण नाही करत. तर असं नका करू, ह्याला एकही रुपया लागत नाही. जसं तुम्हाला माझ्याकडून ऑफिशियली माहिती मिळते किंवा तुम्हाला जसं माझ्या व्हिडिओची आवश्यकता वाटते किंवा माझ्या माहितीमधून तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहेत, तसं इतरही महाराष्ट्रामध्ये आणखी बऱ्याचशा महिला आहेत ज्यांना आपल्या माहितीची आवश्यकता आहे किंवा आपल्या व्हिडिओची गरज आहे किंवा आपण त्यांच्यापर्यंत ऑफिशियली पोहोचणं गरजेचं आहे. तुम्हाला मी सांगितलेलं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पण देणार आहे. आता मी विसरली द्यायची, तर लाईव्ह संपली की तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देते. सर्व महिलांनी त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. आपण येणाऱ्या ह्या दोन चार दिवसामध्ये आपण तुमच्या सर्व महिलांच्या मुद्द्यांवर जे काही तुमचे मुद्दे असतील त्याच्यावर व्हॉट्सअपच्या आधारे आपण झूम मीटिंग घेणार आहोत. त्या ठिकाणी तुम्ही मला सविस्तर प्रश्न झूम मीटिंगमध्ये विचारू शकता आणि मी उत्तर पण तिथंच तुम्हाला देणार आहे. जसं आपण झूम मीटिंग माहिती आहे, आता मी तुमच्याशी बोलते पण तुम्ही माझ्याशी कमेंटच्या माध्यमातून बोलू शकता, पण झूम मीटिंगमध्ये डायरेक्ट तुम्ही माझ्याशी संवाद साधू शकता, तुमचे जे काही प्रश्न असतील ते विचारू शकता. तर ह्या दोन चार दिवसामध्ये आपण झूम मीटिंग घेणार आहोत, तर अवश्य सर्वांनी व्हॉट्सअप ग्रुप जी लिंक दिलेली आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा. त्याच ग्रुपमधून सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. आपण हे असंच आपण आता सध्या काम चालू केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपलं अजून काम खूप चांगलं होणार आहे. आत्ता सुरुवात आहे फक्त.
लवकरच आपण या विषयाला सुरुवात करणार आहोत. तर झूम मीटिंग पासून आपण सुरुवात करणार आहोत. तर ज्या ज्या महिलांपर्यंत आपण पोहोचलेलो नाही तर सर्व महिलांना, जे जेवढ्याही महिला माझ्याशी कनेक्ट आहेत यूट्यूब व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा पर्सनली कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्या सर्वांना विनंती आहे आपल्या जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून आपली माहिती सर्व महिलांपर्यंत पोहोचेल. आता ह्याच्यावर काही कमेंट असतील किंवा अजून अन्नपूर्णा गॅस योजनेवर काही कमेंट असतील त्याच्यावर लाईव्ह घ्यायचं असेल तर आपण उद्या घेऊ. बाकी तर तुम्हाला सर्व माहिती सांगितलेली आहे. फेब्रुवारी आणि मार्चचा जो हप्ता आहे त्याच्यात पण काही अजून प्रश्न असतील तर ते पण विचारा, त्याच्यावर पण आपण व्हिडिओ शेअर करू किंवा लाईव्ह घेऊ. तसं तर मी फेब्रुवारी मार्चचा ऑलरेडी सांगितलंय, पण अजून बऱ्याचशा महिलांना फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता मिळालेला नाही. तर पाहूया आता येणाऱ्या काळामध्ये काय काय होतंय अजून. आणि एप्रिलच्या महिन्यात तुम्हाला जो काही एप्रिलचा हप्ता येईल तेव्हा तुम्हाला एक महिन्याचे पैसे किंवा दोन महिन्याचे पैसे मिळतात का, आपण ते पण पाहू. माहिती नाही याच्यामध्ये काय काय होणार आहे, जसं जसं अपडेट येईल तसं तसं तुमच्यापर्यंत मी पोहोचवत असते. ऑफिशियली माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवते. तर आतापर्यंत ही ऑफिशियली माहिती सर्व तुमच्यापर्यंत पोहोचली. ह्याच्यावर अजून काही कमेंट असतील तर अवश्य मला तुम्ही कमेंट करू शकता. बाकी तर मी तुमचे सगळे घेतलेले आहेत कमेंट तिथं जेवढ्या मला आल्या होत्या. तर मला असं वाटतंय आता आपण परत भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. आणि मला असं वाटतं उद्या आपण अन्नपूर्णा गॅस योजनेवर घेऊ. तुम्ही कमेंट करून सांगा कुठल्या विषयावर लाईव्ह घ्यायची. मला असं वाटतंय अन्नपूर्णा गॅस योजनेवर घ्यावं लागेल, कारण मला बऱ्याच महिलांचे कमेंट आहेत अन्नपूर्णा गॅस योजनेवर. सर्वांना माहिती आहे की अन्नपूर्णा गॅस योजना काय आहे, त्याच्यावरती व्हिडिओ ऑलरेडी शेअर केलेले आहेत. नसतील तुम्ही पाहिले तर ते एकदा पाहून घ्या आणि त्याच्यावर काही कमेंट असतील तर त्या व्हिडिओच्या खाली विचारा, आपण लाईव्ह घेऊ. नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.